घेतलेले हॉटेल.
मित्रांनो, तुम्हाला मा- सुरमई कटिंगचा आता व्हिडिओ पाहायला भेटणार आहे हा. तर ही जी सुरमई तुम्हाला समोर दिसतोय, किती किलोची आहे मावशी?
पाच किलोचे असणार.
पाच किलोची सुरमई आहे. तर आता बघूया, मावशी कटिंग करते. तुम्ही घेतली?
म्हणजे हे दोन कापूचे होत. थांब आता काप. कापते, कापते. वाटे टकले.
मित्रांनो, सुरमई मासा हा कटिंग करण्यासाठी एकदम चांगल्या कटरची आवश्यकता असते. अ, यासाठी चांगला सराव पण लागतो. तर या ज्या समोर आपल्याला दिसत आहेत त्या मावशींना हा सराव आहे, म्हणून ते तुम्ही पाहू शकता किती पातळ अशा तुकड्या काढलेल्या आहेत सुरमईच्या. अ, पातळ अशासाठी काढाव्या लागतात की कारण अ, या ज्या सुरमई आहेत त्या हॉटेलमध्ये जातात. तर समजा मोठे मोठे पीस जर काढले तर त्याच्यामुळे जो सुरमई घेतो त्याचं खूप नुकसान होऊ शकतं. प्रत्येक तुकडी मापासुतात एकदम काढली जाते, ज्याची साईज म्हणजे समजा आता एक एक सेंटीमीटर किंवा दोन सेंटीमीटरची जाडी धरली तर ती शेवटपर्यंत ती तशीच जाडी ठेवतात. तर आपल्या क- या मालवण बीचवर अ, सर्व महिला आणि पुरुष मासे कटिंग करतात. तर त्या खूप सरावाच्या असतात, त्यांचा हात बसलेला असतो या कटिंगमध्ये. बा पद्धतशीरपणे एकदम सुरमईचे तुकडे कट केलेले आहेत. आता समोर दिसते ही पाच किलोची सुरमई आहे. अ, अर्धा भाग त्याचा कटिंग करून झालेला आहे. समोर तुम्हाला दिसते ती गाभोई आहे छोटीवाली, ती पण तिथे ठेवलेली आहे. आणि हा डोक्याचा भाग आहे बाजूला. आता शेवटचा पीस शेपटीचा आहे, तो कट करायला घेतलाय, पाहूया.
झाला, थोडा पीस राहिलेला आहे हा बघा. अं, प्रत्येक भाग कापून घेतल्यानंतर सुटे सुटे करून अं, मावशी तुकडे ठेवते. मावशी, पाच किलोच्या सुरमई साधारण किती तुकडे होते अंदाजे?
जास्त साठ सत्तर.
साठ सत्तर मित्रांनो तुकडे असतात पाच किलोच्या सुरमईचे.
हॉटेलात आता कोण येऊ?
आजचा मित्रांनो सुरमईचा रेट कमी आहे, अं, पाचशे साडेपाचशे रुपये आहे. पाहू शकता या दोन सुरमई ज्या आहेत त्या या भाऊंच्या ह्याच्या आहेत, ठेवलेल्या आहेत, वेटिंग मध्ये आहे मावशीकडे. आज प्रत्येक फिश कटरकडे सुरमई जवळजवळ दिसते आहे. ज्याप्रमाणे मालवणचा मासा प्रसिद्ध आहे त्याप्रमाणे या मालवण बीचवरील जे सर्व फिश कटर आहेत ते पण प्रसिद्ध आहेत. कारण मालवणसारखी फिश कटिंग म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये तरी कोणी शार्प करू शकत नाही, कारण इथे पर्यटक असल्यामुळे त्यांचा हात बसलेला आहे. त्यांनी मोठ्या मोठ्या हॉटेलचे फिश कटिंग हे इथल्या ज्या अ, महिला पुरुष आहेत त्या फिश कटिंग करतात. सुरमई कधीतरीच भेटते.
चिरांदी करून ठेवले जाते. नाव काय तुमचं मावशी?
माझं छाया.
हा, अं, छाया म्हणून मावशी आहेत या दांडी आपल्या मालवण बीचवर तुम्हाला भेटू शकतात.
छाया.
तर अ, यांच्याकडून तुम्ही फिश कटून घ्या. तुम्ही पाहिलात की किती सुंदर प्रकारे सुरमई फिशचं कटिंग केलेलं आहे. काय रेट असतो कटिंगचा? किलो मागे किती? तीस रुपये असतात. पा तीस रुपये किलोचा रेट फिक्स केलेला आहे. म्हणजे साधारण अशा तऱ्हेने जर तुम्हाला चांगली सुरमई कट करून घ्यायची असेल तर या मावशींकडे तुम्ही घेऊ शकता. समजा मोठा दहा किलोचा मासा असलो तर तीनशे रुपये होतात, पाच किलोचा साधारण दीडशे रुपये होतात. आणि जसा बाजारभावाप्रमाणे तुम्ही खालीवर बार्गनिंग करू पण शकता, पण तुम्हाला खात्रीशीर मासा कट करून भेटणार. तर सुरमई आपली कटिंग झालेली आहे. फायनल आता फक्त ही डोकं राहिलेलं आहे,
माय मासे होते काय? मासे होत. मासे होत दोन.
डोक्याचं कटिंग राहिलं आहे बघा.
माझी ठेवलं तर तुझ्या आधी ते देऊ. ठीक आहे, ठीक आहे, चला. नाही गो. जाऊया, सांगतो चल. नाही नको, तो पुढचं गाडी आहे. दोन मासे घेतले त्याचे.
अं, किती जण कापणारे आहोत मावशी?
हो.
तरी पंचवीस तीस असतील.
अधिकच पन्नास एक असते आपल्याला. आता वाजली येत सगळी.
मावशी बोल मावशी बोलते आहे की चाळीस पन्नास फिश कटर आहे तिच्यासारखे.
काय गो? साठ असतली, साठ.
आ म्हणजे वि विकणाऱ्याने एवढीच आहेत,
साठ लोक कापूक असतली मासे. नाही असतली.
म्हणजे विकणाऱ्याने एवढे कापणारे होत. ह्या फक्त मालवणातच ना,
आता हा खय.
म्हणजे मालवण सारखे कापणारे खयच नाही. <laughs> तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे सुरमई कटिंग पूर्ण झालेली आहे. Thank you मावशी.